तर आपण नर्मदा परिक्रमेला गेलो होतो उत्तर वाहिनी एका दिवसाची आणि मग ती परिक्रमा करून आलो आपण. गुजरात काही फिरून भाग आलो, स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि तिथली आजूबाजूची मंदिरं. आणि येताना हा नीलकंठ धाम हे भलो मोठं मंदिर आहे स्वामीनारायण मंदिरासारखं, तिथं गेलो होतो. तिथून हा प्रसाद आणलाय आपल्या साथीदारांना, आपल्या लोकांना. सो सगळ्यांना हा खाऊ घालायचा आपल्याला. तर आपण सुरुवात आपल्या शैलेश रावांपासून करूया.
चला, ओपन करू आणि खाऊ प्रसाद. काय झालं मॅडम हाताला? आणलाय शेखररावांनी प्रसाद. शेखरराव, धन्यवाद.
हा, गुजरातची फेमस मिठाई आहे मोहनथाळ म्हणून, जी स्पेशली गुजरातमध्ये मिळते. तुपातली आहे. आता ते साजूक आहे का नाजूक आहे हे माहिती नाही, पण तुपातली आहे एवढं नक्की.
खाल्ल्यानंतर कळेल.
खाल्ल्यावरती कळणार भाऊला. हा भाऊ, मोठा मोठा तुकडा घेतला.
माझा उपवास आहे जरा मला.
ताजा ताजा लय मस्त आहे. केलं का? ये देखो कैसा है. आहा. मस्त.
वा.
चण्याचं पीठ असं वाटतं आणि तूप आहे. आम्ही परिक्रमेत लय खाल्लंय ताजं ताजं असं मऊ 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 आणि मऊ मऊ ताजं ताजं लय भारी लागतंय.
माझ्या तोंडाला पाणी आलं माझ्या, पण मी कंट्रोल करतो.
हे थोडंसं शिळ आहे पण छान चांगलं आहे.